नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. सार्वजनिक कामे करणारं एकमेव गाव म्हणजे पारे गाव. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. पहा सविस्तर. सांगोला तालुक्यामध्ये पारे या गावामध्ये आज माझी वसुंधरा अभियान क्रमांक सहा अंतर्गत भव्य अशा महावृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांगोला तालुक्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील म्हणाले की सांगोला तालुक्यातील सार्वजनिक कामे करणारं एकमेव गाव म्हणजे पारे होय. सर्व लोक एकत्र येऊन शासनाचा लाभ घेत असतात. गेल्या अनेक वर्ष शासनाच्या अनेक योजनांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना दिसत आहे. या गावच्या पाठीशी शासनाने व पदाधिकाऱ्यांनी मागे राहून राज्यामध्ये एक आदर्श गाव व्हावे यासाठी आजचा हा वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सांगोला पोलीस स्टेशनचे पी आय घुगे साहेब यांनी गावाला संबोधताना म्हणाले की पारेगावमध्ये जलतारा ही योजना प्रभावीपणे राबवावी. या योजनेच्या माध्यमातून अनेक वाया जाणारे पाणी थांबवण्यासाठी यातून आपल्या पाण्याचा साठा मोठा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना एक वरदान ठरणारी जलधारा योजना या गावामध्ये राबवून प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर वृक्ष लागवड करत असताना गावांनीही कोणत्याही पद्धतीने जनावर वगैरे न सोडता आपण सर्वांनी जबाबदारी म्हणून सर्वांनी या सार्वजनिक लावलेल्या वृक्षाचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, हे समजून सर्वांनी काम करावे असं बोलले. यावेळी या कार्यक्रमाला सांगोल्याचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी कुलकर्णी साहेब यांनी जलतारा, माझी वसुंधरा, मुख्यमंत्री पंचायत राज्य अभियान अशा अनेक योजनांची गाववाल्यांना माहिती दिली आणि गावावर एक विश्वास ठेवला. या पुढच्या काळामध्ये आपण प्रशासन स्तरावर आपल्या गावचं नाव लौकिक होण्यासाठी सर्व लोकांनी लोकसभा होऊन आजच्या या वृक्षारोपण केलेल्या कामाचे कौतुक केले. आजचा वृक्षारोपण या कार्यक्रमासाठी अनेक लोकवर्गण गोळा करून ग्रामपंचायत पारे, त्याचबरोबर सांगोला पोलीस स्टेशन या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या ठिकाणी की गावाला भविष्यामध्ये जिजाऊ उद्यान या ठिकाणी या महावृक्षारोपणाचा कार्यक्रम करत असताना या ठिकाणी भविष्याची पिढी आपल्या सर्वांचे नाव घेईल. यामुळे नागरिकांनी प्रत्येकाने आपण येणाऱ्या काळासाठी एक झाड लावलं पाहिजे असं प्रतिपादन या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करीत असताना माजी सरपंच संतोष पाटील हे करत होते.
आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांना आपण एक झाड लावून ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवला पाहिजे आणि कोरोनासारख्या महाभयंकर आजाराला तोंड दिलं पाहिजे. यापुढचं भविष्य असे आजार आपल्या गावाकडे येता कामा नये अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी सेव्ह ट्री ट्रस्टचे जितेंद्र गडहिरे यांच्याकडून वृक्ष देण्यात आल्याने त्यांचा सत्कार व रस्त्याचे ठेकेदार पंकज यादव यांनी मदत केल्याने त्यांचाही सत्कार करण्यात आला. सर्व लोकवर्गणी दिलेला नागरिकांचाही सत्कार यावेळी करण्यात आलाय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सतीश भाऊ सावंत, पारेगावचे ग्रामसेवक अठरा बुद्दे, तलाठी शिंदे, पशु वैद्यकीय अधिकारी नरवडे, कृषी सहाय्यक कोळी, माजी ग्रामसेवक सावंत, ज्येष्ठ नेते किसन आबा गायकवाड, माजी उपसरपंच नामदेव साळुंके, विनायक गायकवाड, सौ सकुताई भोसले, संतोष माने, जगन्नाथ गायकवाड, धनाजी गायकवाड, तानाजी माने, नानाबापू गायकवाड, नाना जाधव, माजी सरपंच दिलीप मोटे, जालिंदर गायकवाड, अंबादास गायकवाड, यमगर सर, सहशिक्षक स्टाफ, अंगणवाडी ताई, सावित्री महिला ग्रामसंघ, सर्व महिला, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य मोठ्या संख्येने व गावकरी उपस्थित राहून प्रत्येकाने दोन दोन झाडे लावून कार्यक्रम संपन्न केलाय. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.
या गावाला होऊन गेली की या गावाला एक चांगलं वळण आहे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काय करायचं ठरवलं तर वृक्षारोपण आणि लोकवर्गणी तालुक्यात बीडीओ साहेब माझ्या माहितीप्रमाणे ही एकमेव गाव आहे. पाणी फाउंडेशनच्या आमच्या बहात्तर रणरागिणींनी या सगळ्या ठिकाणी एक चांगला उपक्रम राबवला. आम्ही त्यावेळेला आलो होतो. एक पाणी अडवा पाणी जिरवा ही स्कीम मोठ्या प्रमाणावर आमच्या महिला भगिनींनी बांधावर राबवून या ठिकाणी कार्यान्वित केली. सार्वजनिक क्षेत्रातलं एखादं काम उभा करायचं असेल तर ते पारे गावानच करावं असा तालुक्यातला एक इतिहास आहे. परंपरेनं तसं दुष्काळी भाग कैलासवासी काकांच्या पासून या गावाला पारे तलाव ब्रिटिश काळात आपण साहेब येताना बघितलं, पण त्या तलावात कधी पाणी नसतं. चांगली योजना आहे आणि ती काही फुकट नाही. साधारण चार हजार आठशे रुपये आपल्याला मिळणार आहे. पदरमोड काय करायची नाही हे आधीच साहेबांनी सांगितलं. आता आपल्याला पदरमोड करायची असते की थोडं माणूस मागं पुढं बघतो, पण पारेकरांना साहेब ती सवय नाही. आता आज पस्तीस हजार रुपये त्यांनी गोळा केले. न मिळाल्यामुळे अनेक माणसं तडफडून मेली, ऑक्सिजनचे कारखाने झाले. पण आपली जर झाडं इथे चांगली असती तर कोरोनासारखे रोग सुद्धा आपल्या परिसरात यायचं का नाही या रोगाला विचार करावा लागला असता. अशी परिस्थिती निर्माण करायची आहे भविष्यात आपल्याला. साहेबांनी सांगितलं तेहतीस टक्के आपल्याला आपल्या भागामध्ये वृक्ष लागवड गरजेची आहे शंभर पैकी. सांगोला सोलापूर जिल्ह्यामध्ये सात पर्सेंट आहे फक्त.
म्हणजे आपण किती त्यामध्ये मागं आहोत हे आपल्याला भर आपल्याला भरून काढायचे. याचा एका समाजाचा पगडा असलेला आणि सगळ्यांनीच आपल्या ह्या महिलांना मोकळीक दिलेली आहे. महिलांचं सगळं काम चांगलं आहे, गावचं काम चांगलं आहे. शासकीय अधिकारी सगळे तुम्हाला संतोष भविष्य काळामध्ये मदत करतील. एक परंपरा वारसा असतील कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटलांच्यावर मनापासून प्रेम करणार हे गाव आहे, याची जाणीव मला असल्यामुळे अर्ध्या रात्री आम्ही जेवढं जेवढं काही करता येईल तेवढं या गावासाठी करायचा निश्चितपणाने प्रयत्न करतो. या चांगल्या उपक्रमास आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा. ही झाडं लावणार आहेत ती झाडं जगली पाहिजे, त्याच्यासाठी आता जे आपल्या पी आय साहेबांनी, घुगे साहेबांनी जो सल्ला दिलेला आहे त्याला हे झालं पाहिजे, म्हणजे कंपाऊंड झालं पाहिजे, त्याला कुंपण झालं पाहिजे आणि ती झाडं चांगली राहिली पाहिजे. त्या पद्धतीने आपण प्रयत्न करावा. तुम्हाला जे जे काही सहकार्य लागेल, सतीश भाऊ आहे, मी आहे, आमचे पत्रकार या ठिकाणचे आपले चांदभाई आहेत, ते सुद्धा नेहमी सामाजिक उपक्रमामध्ये सहकार्य सपोर्ट करणारे आहेत. चांदभाईला मी आमच्या कायमस्वरूपी शुभेच्छा आहेत. आपल्या सगळ्या गावकऱ्यांचं मी मनापासून एकदा अभिनंदन करतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देतो.